Welcome back to my new video. तर गाईज, आज आम्ही चाललो आहोत कारल्याला. आता इथून जाऊ स्कूटी घेऊन आणि बघू कुठली गाडी घ्यायची ती. अजून विचार नाही केला. जी वॅगन घेऊन आहे तर अल्टो घेऊ. आता दाखवतो थांबा. भाई लोक फुल रेडी झाले आता. याचा नुसता टाइमपास असतो बघावं तेव्हा. अजून कुठं पुसेल काय करल.
लाईट गेली.
ए, दोन गाड्या आहेत आपल्याकडे.
हा हॅलो, हा हॅलो,
भाई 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 भाई, आपल्याकडे दोन गाड्या आहेत, वॅगनर आहे आणि एक अल्टो आहे. कुठली गाडी घेऊन जायचा?
हे कंच्या गाडी येईल?
अल्टो.
अल्टो ना वॅगनर?
ब्लॅक अल्टो आहे.
अरे मना बोला असं मी चांगली गाडी घेतली असती.
बघू बघू किती बघू, लाव घे कुठली गाडी घेतो बघू आता.
बघा बघ कुठली गाडी येईल बघा, कंची गाडी येईल एवढं लक्षात ठेव.
हा ए बघू प्रणय, आता कुठली गाडी घेतो. हा हा बघू चल.
अल्टो ना वॅगनर आपल्याला जमत नाही बाबा, आपण
भाईनी फुल एकदम ओके झालं रेडी.
शेड माणूस. आता गाडी बघा फक्त कंची घातली, कोणाची कोणाची ना माझी बोल, कोणाची आहे मी आपली गेसिंगच आहे रावण.
कुठं
तुला कारल्याला जायचं होतं म्हणून भाईनी काय नवीन शर्ट घेऊन आलाय.
यांनी यांनी मी आलो त्याही बंदोबस्त अल्टोचा आणि वॅगनरचा केलेला आहे. आता हा ब्लॅक अल्टो आहे का?
ब्लॅक अल्टो आहे.
आता मी यांचा बंदोबस्त बघा कुठला करतो, कुठली गाडी असेल बघा ती लक्षात ठेवा. कुठून आले? हे उरणवरून आले.
चालेल मग आता बघू कुठली गाडी घेतोय ह्यो.
सध्या पत्ता देत नाही, पोरी फाटी येतील लगेच.
चालेल बघू आता कुठली गाडी घेतोय भाई.
ना, अरे वंजेन अल्टो तर आपला काम नाही, आपण डायरेक्ट मोठा मोठी असती.
काय आणलं असे तू?
बघ हे एकदम ब्लॅक ब्लॅक घोडा नंबर बघा,
बाबो, फुल नंबर व्हीआयपी नंबर आहे फाय डबल झिरो टू.
ब्लॅक घोडा, ब्लॅक घोडा आपल्याला ब्लॅक घोडा म्हणतात. आपला ड्रायव्हर बघू शकता, त्यांच्यासोबत ड्रायव्हर पण आणलाय. दोन ड्रायव्हर आहेत, एक दमला का एक आहे आपल्यासोबत.
प्रणित शिशवी आणि ही बघा कोनगावची एंट्री. बाई काय थारमध्ये बसला.
भाई आज थार काय म्हणू बघा, पकडा बिकडा मस्त आहे, कम्फर्टेबल.
डिझेल पण दाखव, फुल करून चाललं.
डिझेल पण भाई फुल गेलाय बघा.
केला का फोन?
चांगलं पाहिजे.
काही आता आम्ही सकाळपासून काय खाल्ला नव्हतं, लय भूक लागली आणि आता आम्ही चाललो कारल्याला. तर इथं जाताना शेडूंचा वडापाव म्हणजे आमच्या इथला खूप फेमस वडापाव. केजीएफ मधला हिरो असतो कोण? रॉकी भाई ना.
रॉकी भाई
रॉकी भाई सुद्धा आलता इथं वडापाव खायला.
व्हिजिट दिलेली भाई, नक्की व्हिजिट द्या.
तर फायनली शेड्यूलला वडापाव खायला आलो आणि हे बघा रॉकी भाई. इथं फक्त व्हिजिट द्या, वडापावची टेस्ट एक नंबर आहे. पंधरा बॅनर पण लावलाय.
बॅनर सुद्धा लावलेला आहे.
पंधरा रुपयाला एक वडापाव भेटते इथं. फुल गर्दी बिर्दी आहे बघा. आम्ही वडापाव घेतले, दहा वडापाव घेतले, तर याला दोन दोन वडापाव भेटले. आता आम्ही गाडीमध्ये बसून खाऊ. तर थारचं म्हणजे बघा तेव्हा सीट खाली करायलाच लागते. ते थारचं म्हणजे काय, आता सीट खाली करून फ्री टोल नाका पास करत असेल तर इथून ओळखतात कोनगाव.
परत गडबड करशील फायटर वाली.
डायरेक्ट सोडला बघा पावर. वडापाव आलाय, एक नंबर टेस्टी वडापाव, गरम गरम.
पावर मेन वडापाव नाही, मस्त आहे बरोबर. वडापाव एकदम बेस्ट आहे, पण चटणी नाही म्हणा दिली.
चटणी पण आहे, पण ती पिशवीमध्ये काढायला मागत नाही. काय भाई वडापाव मान्या, अरे वडापाव खा, नंतर गाडी चालव.
वडापाव एकदम बादशाह टेस्ट.
तर गाडी कधी पण कर्जत साईडला जाताना, खोपोली साईडला जाताना चौक फाट्यावर थांबा. ज्यूस एकदम क्वालिटी भाई, एक नंबर प्युअर ज्यूस भेटते दुधाचा. पाहिजे ते फ्लेवर भेटतात, अवेलेबल आहे. आता तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला.
हे पियाचा लोकेशन आहे, बघू शकता.
लोकेशन चौक फाट्याजवळ इथलं श्री दत्त वडेवाल्याच्या साईडला. तर बघा कसं उतरायला लागतं, जसं काय कशातून उतरतो उतरे बघ, पार वाकून बिकून यायला लागतंय.
इथं बघू शकता रायडर बिडर आलेले आहेत. आता आम्ही बघू शकता इथं एकदम म्हणजे काय चांगला हे आहे. आणि ज्यूस इथं साहिल ज्यूस सेंटर म्हणून नाव आहे, दाखवलं तुम्हाला. इथं तुम्ही बघू शकता चांगला असा ज्यूस भेटतोय.
फुल ऍपलचा आलंय इथं प्रोडक्ट बघ.
ऍपल ज्यूस भेटेल आणि सगळ्यांनी बघू शकता त्यांनी मँगो घेतलेले आहे.
मँगो नाही, पायनॅपल घेतलाय.
कुठले? पायनॅपल. पायनॅपल घेतलेले आहे.
कशी टेस्ट आहे? ओके एकदम.
टेस्ट लय भारी आहे बाबा. मी एकदा टेस्ट करून दाखवतो तुम्हाला. खूप छान आहे भावांनो.
Oh, these brothers my guys, know that they fly, know that they ride or die. Why they wanna move like that? Where you want gone?
हीच आता आम्ही घाटात पोहोचलो आणि गाडी बघा फुल धुरल्याने भरले.
इथून इथून
जाऊ दे पुढे जा.
पुढे घे, पुढे घे. हे बघ बाबा, गाईस गाडी बघा ही.
फुल वाईब आहे, फुल
आम्ही फायनली कारल्याला पोहोचलो, पण इथं लय ट्रॅफिक आहे आणि पब्लिक पण आज खूप आहे, कारण की आज संडे तर ट्रॅफिक बघा किती लागले. पूर्ण लफडा झाला इथं आणि पूर्ण पॅक आहे. इकडे रिक्षावाला पण पिसाळला.
किती एंट्री? पन्नास रुपये एंट्री.
ना पुरव पन्नास.
पुढे घे गाडी, थांब. गा- गाडी तर घेते पुढं.
हो.
काय करायचा?
आमची फार्म हाऊसला आहे इथं, पिझ्झा पोरं तिकडे चाललो. त्यांना फोन लाव अमर अमरला.
इथं पुढं गाडी आहे, इथं पार्टी आहे ना, तिथं आलं गावात.
अमरला फोन लाव, कुठे राहिले तुम्ही? फोन लाव. काही तिथं पैसे बिशे घेतले पन्नास रुपये, तर त्यांना अजिबात देऊ नका, कारण की हे लुटाची काम आहेत सगळी.
हा? अरे आपली मैत्रिणीकडच्या गावात आहे तो. पोलो घेऊन यायचा तो लाल.
तर फुल फुल गर्दी आहे इथं. पब्लिक बघा तुम्ही किती आहे.
हॅलो, हा, सरळ सरळ जा आणि रोडलाच मार्केट लागून आहे.
तुझी डोंगराला येते ग.
आता जे तेवढं चालतंय, इकडे
नवसोनीला नाही तुझा नवसोनी.
तर गाईज आम्ही इथं पोहोचलो. आता आम्ही इथं पोहोचलो, पण आम्हाला गाडी पार्किंग करायला जागाच नाही इथं.
गाडी पण बघ तिथे ही फोटो काढायला एक नंबर.
आता इथं मध्ये शोभा आम्ही कुठेतरी बघू. आता लपडा झाला लोकांचा. हे बघ बघ हे बघ, ह्यो बोलतो तू पैसे मागतो, बोलतो मी पैसे मागतो,
आहे ना. आता कुणाला तरी कुणाला तरी द्यायला लागतील वाटतं.
पण आम्ही कुणालाच नाही जाणार.
अशी दिवस घ्या. हा
यांची अजून भांडण झाले. आम्ही कारल्याला पोहोचलो तिथं समोर. वरती नाही जाणार आम्ही, खालीच थांबणार आहोत. आणि गाडी इथं पार्किंगला लावले, एकदम पद्धतशीर बसले गाडी.
कारल्याला पोहोचलोय, दर्शन बिर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही वरती जाणार आहोत. बघू आता चालत जायचं आता, कारण की बोलतात सगळी की खूप गर्दी आहे. आज संडे आहे तर जामच गर्दी आहे. तर बघू आता गाडी न्यायची का चालत चालत जायचं ते आता आम्ही डिसाईड करणार आहोत आणि मग वरती जाणार.
डायरेक्ट पनवेलला, समजलं ना? धरू का? ऐ इकडे बघ. ऐ
अभिषेकला आवडत नाही, आम्ही सोबत बघतो.
त्याला काय जाणार
नाही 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 देणार नाही. मी छकुला प्रणित.
दे का?
ए नको, तुला आवडत नाही, नको.
आता आम्ही चाललो घरी डायरेक्ट.
घरी नको बोलू.
मग कुठं पावणे लेकला का? म्हणजे पावणे लेकला जायचं आपल्याला, जायचं ना? ऋतिकला काही नाही ना काही?
अरे दोन चार दिवस ठेव ना माझं.
हा म्हणजे काय टेन्शन नाही. ऋतिक म्हणजे आता भावासारखंच आहे की कधी पण भाऊच आहे, कधी पण गाडी पाहिजे असेल तरी भाईला भेटते गाडी.
आवळे
गाडीचं काय टेन्शन नाही. वॅगन आहे, पण ती जी वॅगन म्हणजे आम्ही कधी लोकल ठिकाणी काढत नाही, बाहेर बाहेर भारी ठिकाणी जायचं असेल तरच काढतो.
स्टार्टिंग माझीपासून केली, स्टार्टिंग कोणी माझ्यापासून केली.
हा भाई, काय भाई? हा फिर भाई तेरे को दे रहा ना भाई कंटेंट.
तेव्हा काय बोलला तू आण थार, कॅमेरा त्याच्याकडे फिरवला.
काय बोललो मग? तूच आणले तार, आम्ही कुठे कॅमेरा भाईला चालवला तार म्हणजे कशी हातात बसले ना त्याच्या,
नाही नाही ऋतिक भाई I love you. तुझी गाडी चांगली आहे, एक नंबर थार, फुल कुलिंग, कसली सुसाट जाते.
नुसती पलते. बोगदा आला बोगदा, भातांचा बोगदा मला आलाय का एकविराला जायला आलता काय समजत नाही. मागच्या म्हणे झोपलाय हा बघा.
आता ह्यो गाणे ऐका फक्त, गाणी गाणे ऐका, फुल वाईब आहे गाण्याला.
हा, आता असं गाणी लाव.
मी तुझा परशा यो बघ, मला एक गाणं समजावू दे.
एवढा प्यार करस काय?
हा.
आ, दिल्या कर कॉल कर मला, दिल्या कर सुखी ठेव मला, कॉल कर. नवलेश, नवलेश.
पैसे गेले आपले बंडल का? हा हॅलो, हा हा सर बोला. हा सर, आलो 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 आलो. हा
यो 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 यो
हा सर, हा सर बोला बोला. हा प्रणय सर बोला ना तुम्ही. हा कुठे बोलताय?
यो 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 यो.
हा सर, सर बोला. हा स्पीकर ठेवलाय फोन. आपल्या थारचा आवाज कमी कर, थारचा आवाज कमी कर, आवाज कर, थारचा आवाज कमी कर.
पोरांचा कोंबडा केस
माझं खोबरं नाही बा, माझं टकलं आहे रे बघ. माझी पण
केस कोंबडा केस. ए फोनी पत्तावीस पत्तावीस फोनी.
भाई दीडशे दीडशे दीडशे, ह्यो पस्तीस हजार, ह्यो पन्नास हजार, ह्यो एक लाखाला.
तिने पण चोर बाजारातले, चोर बाजारातलं.
आणि थार थार पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा माझ्याशी, नाहीतर प्रणय प्रणय कांबळेशी कॉन्टॅक्ट करा.
हा. मनीष विश्वे.
कारल्यावरून मी आता आलोय शेडुंगला आणि आम्हाला वरती जायला भेटलं नाही, कारण की खूप गर्दी होती. आम्ही खालीच दर्शन घेतला. नेक्स्ट टाइम आता परत जाणारच आम्ही, तर वरती जाऊ आणि वरचा सगळा व्ह्यू घेऊ आणि दर्शन घेताना पण व्हिडिओ शूट करू.
कुठं गेलं काय माहिती? काल लाईटी बंद झाल्या बघ.
आता मी हा व्हिडिओ इथंच एंड करतोय.
त्यानंतर लग्नासारखा वाटतं रे.
व्हिडिओला करा आणि कमेंट करायला विसरू नका.
ना.
बिंदास कसल्या पण कमेंट करा आम्हाला, म्हणजे फनी कमेंट.
कोणी टाकला? हा.